कत्तल जिहाद आणि या कत्तल जिहादचं समर्थन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासारख्या जबाबदार माणसांनी करावं याच्या मला लाज वाटल्यानंतर राजू शेट्टी आणि रघुनाथ पाटील हे तर चिंदी चोर आहेत यांना राजकारणात खड्यासारखं बाजूला करून टाकलं पाहिजे हे सरळ सरळ मीडिया समोर सांगतात की रेडे का बुंड का बैल का आणि एक गोशाळा अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात गो गोशाळांवर गोसेवा आयोगाचं नियंत्रण आहे सदा हा चोर आहे हा लबाड आहे आणि गोरक्षक हे अत्यंत प्रामाणिक आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे मा... सदा खोत त्यांनी काल पूर्णपणे एक ड्रामा केला आणि पूर्णपणे लबाडी केली आमच्याकडे कागद आहेत या कागदामध्ये ज्या मशीन ते आले होते त्या मशीन ते शेतकरी असं सांगत सा होते त्या शेतकऱ्यांची नाव बघा सलमान ताहीर आणि अब्दुल फकीरा गफार अशी नावं एफ आय आरमध्ये नोंदवलेली आहेत त्यांची आणि हे कसायांसाठी आले होते आज या महाराष्ट्रामध्ये गोरक्षकांना बदनाम करणं गोरक्षणाची चळवळ बदनाम करणं हे कसायांकडनं सुपारी घेऊन चाललेलं काम आहे आम्ही केंद्र सरकारला विनंती करतो की सगळ्या कसायांची ईडी चौकशी लावा प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या देशाच्या संपत्तीमध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही कसाई लोक फुडाऱ्यांना पैसे देतात आणि त्याच्या आधारे पुढारी सॉफ्ट टार्गेट म्हणून गोरक्षकांना बदनाम करण्याचं काम करतात काल रात्री जवळ मोगराळे नावाच्या गावाच्या डोंगरावर फॉरेस्टच्या जमिनीत चाळीस गाई कापलेले आहेत आणि आमचा अवधूत धुमाळ नावाचा एक कार्यकर्ता आहे त्यांनी या ठिकाणी हा सगळं कसायंत सगळं बेकायदेशीर काम चाललं होतं ते पोलिसांच्या मदतीने उघडकीस आणलं आणि सगळं बीफ हे जमीन दोस्त आहे जमिनीमध्ये पुरून टाकलेले म्हणजे अशा प्रकारे कसाई लोक बेकायदेशीर वागतात कसाई याचा अर्थ इलिगल कसाई याचा अर्थ अँटी नॅशनल मी मीडिया समोर जाहीर आरोप करतो की कसाई लोक जनावरांची हाडं ही इस्लामची संपत्ती मानतात आणि जनावरांच्या हाड्यांचे पैसे अतिरेक्यांना देतात जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटला कसा चेक दिलेले फलटणच्या हाडाचे पैसे जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटपर्यंत पोहोचलेली एक केस दो दोन हजार दोन मध्ये झालेली आहे याचा अर्थ कसा इलिगल आहे कसा अँटी नॅशनल आहे या महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे जी पशुगनची आकडेवारी आहे त्यात असं सांगितलेलं आहे की एक लाख एक कोटी त्र्याऐंशी लाख गायी होत गाय आणि बैल देशी एकोणीशे ब्याऐंशी साली होते आणि आज आजचं नाही दोन हजार एकोणीसची आकडेवारी आहे दोन हजार एकोणीसची आकडेवारी आहे की फक्त त्र्याऐंशी लाख गाय शिल्लक आहेत देशी गो शिल्लक आहे याचा अर्थ असा झाला की जवळजवळ चाळीस ते पन्नास लाख गायी कापल्या गेलेल्या आहेत आणि या चाळीस ते पन्नास गाई कापल्या गेल्या आहेत याच्या व्यतिरिक्त आणखी हिशोब असा आहे की प्रत्येक गाय आपल्या आयुष्यात दहा वासरांना जन्म देते दहा वासर म्हणजे एक कोटी त्र्याऐंशी लाख म्हणजे एकोणीस कोटी वासर झाली एकोणीस कोटी कुठे गेली देशी कालवडी देशी बैल कापले गेले तीस पस्तीस वर्षात पंचवीस ते तीस देशी गोवंश कापला गेलेला आहे भारतामध्ये देशी गोवंश नाही देशी गवशाचं शेण नाही शेण नसल्यामुळं जमिनीमध्ये रासायनिक खत वापरून अन्न केमिकल युक्त झालेला आहे अन्न विषय युक्त झालेला आहे आणि एवढंच नाही जमीन नापीक व्हायला लागले संपूर्ण शेतीच्या उद्योगावर वाईट परिणाम झालेला आहे आणि याच्याकडं अतिशय गांभीर्याने बघितलं पाहिजे जनतेचं आरोग्य ढासळलेलं आहे कॅन्सर आणि डायबिटीजचं प्रमाण वाढलेलं आहे आणि हे सगळं गोमातेच्या कत्तलीमुळे घडलेलं आहे म्हणजे अशा प्रकारे गोमातेची कत्तल करणं हा एक कत्तल जिहाद आहे जसा लव जिहाद असतो लँड जिहाद असतो तसा हा कत्तल जिहाद आहे की भारतातल्या देशी काही संपवायच्या हिंदूंची मानसिकता खच्ची करायची हिंदूंचं आरोग्य खच्ची करायचं आयुर्वेदाचा सोर्स देशी गायचं दूध देशी गायचं तूप आणि गोमूत्र असतो परंतु देशी गाय अदृश्य झाली तर आयुर्वेदाचा सोर्स अदृश्य होईल आणि जे शुद्ध औषधं भरू शकतात जे रामबाण उपाय म्हणून मानले जातात ते औषधंसुद्धा आज मिळत नाही आहेत अशा प्रकारे जनतेचं आरोग्य धोक्यात आणणं जनतेची मानसिकता खच्ची करणं हा कत्तल जिहाद आणि या कत्तल जिहादचं समर्थन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासारख्या जबाबदार माणसांनी करावं ह्याची आम्हाला लाज वाटते दुसरी गोष्ट सदा खोत त्यानंतर राजू शेट्टी आणि रघुनाथ पाटील हे तर चिंदी चोर आहेत यांना राजकारणातून खड्यासारखं बाजूला करून टाकलं पाहिजे हे सरळ सरळ मीडिया समोर सांगतात की रेडे कापून टाका बैल का, कापून टाका अहो या देशामध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आहे संविधानामध्ये मार्गदर्शक तत्वांमध्ये अठ्ठेचाळीस नंबरचं कलम आहे संविधानाने प्रत्येक राज्य सरकारला गाय बैल आणि म्हैस यांचं रक्षण करण्याचे कायदे करण्याची जबाबदारी दिलेली आहे महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्यात दूध देणारी शेतीला उपयोगी पडणारी म्हैस कापायला परवानगी नाहीये द्वारकाधी द्वारकाधीश ना सदाभाऊनी जाऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलाय सदाभाऊ हा खोटा माणूस आहे धुळ्यामध्ये एकोणीशे ब्याण्णव साली सदाभाऊवर एक केस झालेली आहे आणि पंचवीस शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांच्या कर्ज काढून ते पैसे त्यांनी बुडवले आणि संभाजीनगर हायकोर्टाने सुद्धा त्याचा जामीन नाकारून त्याला अटक झालेली आहे असा हा माणूस आहे आणि एक गोशाळा अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात गो गोशाळांवर गोसेवा आयोगाचं नियंत्रण आहे चॅरिटी कमिशनरचं नियंत्रण आहे आणि गोशाळांमध्ये कुठलेही हा हेराफिरी होत नाहीत एखाद्या ठिकाणी सदाभोली जायचं अहो कसयांकडची जनावरं घ्यायला तो आला होता मी तुम्हाला नाव वाचून ती शेतकऱ्यांची नावं नाही आहेत आणि या गोशाळेमध्ये जनावरांचा सांभाळ लेख्यांप्रमाणे केला जातो त्या ठिकाणी संपूर्णपणे तुमची भूमिका त्यांची होती नाही दिलं जाण्यावरती कुठं त्यांनी कुठे विचार दिस काय केलं त्यांनी त्यांनी फक्त मीडिया ट्रायल केली हे बघा हा शेतकरी हा शेतकरी काल आलेला हा काल आलेला शेतकरी सुद्धा खोत बरोबर तुमची भूमिका आमची भूमिका अशी आहे की गोरक्षण ही शासनाची पॉलिसी असली पाहिजे एकही गाय एकही बैल आणि एकही म्हैस कापता कामा नये आज दुधाची भेसळ सुरू झालेली आहे भारतामध्ये सत्तर कोटी लिटरची रोजची गरज आहे आणि भारतामध्ये फक्त चौदा कोटी लिटर दूध तयार दुधाच्या बेसण्यामुळे जनतेचं आरोग्य योग्य झालेलं आहे जनावरांची रक्षण होणं ही सरकारची पॉलिसी पाहिजे कसांच्या बाबतीत झिरो टॉलरन्स ठेवलं पाहिजे आणि एवढंच नाही तर या देशामध्ये जो गोरक्षणाचा कायदा आहे महाराष्ट्रामध्ये जो गोरक्षणाचा कायदा आहे तो कडक केला पाहिजे जन्मठेमीची शिक्षा दिली पाहिजे एक गाय कापली गेली तर लाखो लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतो म्हणून जन्मठेमी शिक्षा दिली पाहिजे आज मोका लावला पाहिजे आज ऑस्ट्रेलिया अमेरिका युरोप या ठिकाणी ब्राझील या ठिकाणी भारतीय गायीच्या दुधाचा कायदा झालेला आहे असं असताना भारत भारत सरकारने आणि आमच्या महाराष्ट्र सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊ नये ही एक फार खेदाची गोष्ट आहे सुप्रीम कोर्टाने दोन हजार आठ साली सांगितलं की गो हत्याबंदीचा कायदा कडक बनवा संपूर्ण भारतभर गोहत्याबंदी लागू करा आणि नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना कोर्टात गेले होते तेव्हा हा निकाल दिलेला आहे काय साधलं तुमचं सदा हा चोर आहे हा लबाड आहे आणि गोरक्षक हे अत्यंत प्रामाणिक आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळ आहेत आणि गोशाळा ज्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आहेत रेकॉर्ड काढा गोशाळांमधून अनेक जनावर शेतकऱ्यांना दिली गेलेली आहेत आणि शेतकऱ्यांच्या शेतीला फायदा होण्यासाठी गोशाळांमधून गाईचं शेण फुकट दिलं जातं अशा परिस्थिती गोशाळा काढल्यात म्हणून जनावरचं संगमन होतं कत्तली पासून वाचलेल्या जनावर ही शासनाची जबाबदारी आहे शासनाकडे त्याची व्यवस्था नाही म्हणून गोशाळा निघाल्या गोरक्षकांनी गोरक्षण केलं म्हणून गोशाळा वाढलेल्या आहेत गोरक्षक आणि चालक हे अत्यंत प्रामाणिक आहेत एखाद्या चुकीच्या माणसावरून संपूर्ण कार्यकर्त्यांच्या घटकांना तुम्ही बदनाम करू शकत नाही सदा गोदा लबाड आहे कसायंत एजंट आहे आणि त्याचं सगळं पर्दाफाश आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोमातेची संख्या वाढली पाहिजे बैलाची संख्या वाढली पाहिजे आणि याच्याकरताची चळवळ करायला पाहिजे त्याला शासनाने पूर्ण सहकार्य दिलं पाहिजे सरकारने सदा खोत राजू शेट्टी रघुनाथ पाटील यांची चौकशी लावली पाहिजे असं आमची मागणी आहे जय गो माता जय गो माता, जाएगो माता।